किती वर्षापासून
हे मी गेल्या बावीस वर्षापासून ते करतोय. शेळी शेळी पालन वीस बावीस वर्षापासून असतात.
बावीस वर्षापासून.
बावीस वर्ष झाले.
वा.
बावीस वर्षापासून शेळी पालन, परत कोंबडे, त्यांना खाद्य विकत आणतो आपण सर्व, हे सगळं विकत आणतो.
मग यांना यांना तुम्ही खाद्य विकत?
तुरीचा भुसा आणतो विकत, परत ग- गहू असतात, मका असते, असा भुसा असतो बघा इकडे बघा. या इकडे लाईट लागायला आहे का ना? गहू, मका, हे असा भुसा, हे बघा, हे भुसा, तुरीचा भुसा आणतो आपण.
तुम्ही तुम्ही हे बाहेर सोडत नाही का?
हे बा हे बा नाही, बाहेर पण नेतो ना चारायला.
हे काय तुरीचा भुसा.
हे तुरीचा भुसा असतो असा. हे आपण हे कुठून आणतो? बार्शीवरून आणतो. बार्शी तुरीचा भुसा बार्शीवरून टेम्पो भरून आणायचा.
एकदा जाणार.
हा, एकदा आणायचा, हे ठेवायचा. मका पण असते याला. मका असती, कोटाचे असतात बोकडं, ते बाहेर येतो ते बारा महिने माझ्याकडेच असतात.
तुम्ही किती महिने सांभाळताय? नाही नाही, मग विक्री कधी करता?
विक्री याची दसरा, आता दसऱ्याला गेले आपले काही बोकडं, पाच पंचवीस बोकडं गेलेत आपले.
वा.
हा, परत आता होळीला येणार, परत संक्रांत असती, परत असे नेपाळी लोक असतात ना, लबानी लोक, हो, ईद बकरीदला ह्याचे असतात, कोटाचे असतात, परत याचे अं,
मग ईद ईदला वगैरे
हैदराबादी, राजस्थानी
राजस्थानी बोकडं असतात ना, कोटाचे, शिरोई असतात, शिरोई, शिरोईचे बोकडं असतात त्याच्याकरता बिटल, बिटलचे असतात, शिरोई असतात.
शिरोई असतात का? बिट्टल पण असतात.
ते पिंजरे त्याच्याकरताच आपण बनवलेले.
हे पिंजरे त्यांच्यासाठी बनवलं.
हो, त्यांच्यासाठी ते हैदराबादचे नसते, उस्मानाबादी, हैदराबाद उस्मानाबादी, हे सगळे उस्मानाबादी आहे.
हैदराबादी, उस्मानाबादी असतात. हे उस्मानाबादी आहे.
हा, हे सर्व हे
हे एका पिंजऱ्यामध्ये एक राहते का दोन?
एकच राहते.
हे भोसले साहेब, हे कसं आहे, हे तीन तीन दोन दोन वर्षाचे बोकडं असतात ना, ते पिंजऱ्यात ठेवतो आपण, मोठे बोकडं, त्यांना शिंग वगैरे कोणाला मारू नये म्हणून त्याच्याकरता आपण ते हे बोकडं मोठे त्याच्याकरता आपण पिंजरं बनवलेले ह्याच्याकरता सहा बोकडासाठी.
वा वा. हो, लागू नये.
अजून आपल्याला जागा कमी पडते म्हणून सरकारी जागेत असल्यामुळं. हा, पैठण, मुंगी पैठण, हो, राडगाव, हो
तसं तुमचं मूळ गाव कोणता? मुंग्या पैठण. म्हणजे तुमचं राजगाव. ते जमीन तुम्हाला जागा वगैरे आहे, म्हणजे व्यव व्यवसायामुळे तुम्ही इकडं आले आणि इथं आल्यापासून हा व्यवसाय आपण चांगला आहे.
हो हो, जागा वगैरे कुठे जात नाही. हा हा, व्यवसायामुळं जागा जमीन नाहीच आपला. हो, आता फाशी पारधी समाज आपला म्हणल्यानंतर कुठं त्यांना जागा आहे का, घर आहे का, दार आहे का, काय? गायवन फिरणारे लोक आपले, बरोबर आहे.
बरोबर.
छोटे छोटे पिल्ल आणतो आणि त्याला सांभाळतो, दोन दोन चार चार महिने याला मोठं करतो आणि विकतो.
हं. वा,
असं आहे,
चांगलं.
चांगला व्यवसाय चांगला.
असं आहे.
व्यवस्थित.
आता बघा, कोंबड्या पण आहे आपल्याकडे. ते कोंबड्या पण आणायचे, ठेवायचे, गिऱ्हाईक आलं तर द्यायचे.
हे वैशिष्ट्य आहे, हवे रोड शेजारी आहे,
हम्म?
हवाई रोड, मुंबई हवाई रोड शेजारी.
म्हणजे पा पुढं हवे रोड आहे, मागं हवे रोड आहे आणि दोन्ही हवे रोडच्या मध्ये राहून म्हणजे जीवन हे असं म्हणलं तरी चालेल, मरणाच्या खाईच्या आतमध्ये राहून जीवन संघर्ष कसा आणि जीवन संघर्षातून आपल्याला दोन दिवस जगताना पुढच्या पिढीला चांगल्या रीतीने मार्ग दाखला पाहिजे, स्वाभिमानाने जगायचं, इज्जतीने जगायचं.
होय.
हा तुमच्या कष्टाचं फार कौतुक करावं तेवढं कमी आहे.
पुण्याचा मेन चौक
पुन्हा
चांदणी चौक, दिल्ली, दिल्लीचा चांदणी चौक आणि पुण्याचा चांदणी चौक.
गाजलेला, दिल्लीचा चांदणी चौक आणि पुण्याचा चांदणी चौक गाजलेला.
हा गाजलेला.
तिथं
आले त्या एम आर डी वाले आले का, कॉर्पोरेशन वाले आले का तोडतात ते.
आम्हाला साईड
त्याच्याकरता असंच मातीत राहावं लागतं आपल्याला अजून पण. आपल्या समाजासाठी कुठंच सुधारणा नाहीये.
म्हणजे हे असं आहे की कष्ट करणाऱ्याला आज देखील संघर्ष भोगावा लागतो. त्याचं उदाहरण म्हणजे आपण या ठिकाणी पाहत आहात.
हम्म.
या ठिकाणं हातावर पोट घेऊन या ठिकाणं रस्त्याच्या कडेला राहून झोपडीत होऊन जरी सन्मानानं कष्टानं हे जीवन जवळदान करत आहे, परंतु इथे रस्त्यावाले येऊन त्रास देण्याचा प्रयत्न करतात आणि ते त्यांना संघर्ष करून आपलं जीवन गुजारण अजून बी चालू आहे त्यांचं चांगल्या रीतीनं.
बरोबर.
परंतु गरिबीमध्ये इज्जतीने जगणं काय असतं हे तुम्ही हे बघा. या ठिकाणं पाण्याचा सुद्धा संघर्ष आहे.
नाही, पाणी विकतच घेतो.
विकत सगळं विकत.
पाणी एवढ्या वर्षापासून, अठ्ठावीस वर्षापासून पाणी विकतच आहे बघतो. हा.
व्हिडिओ बनाव करा का?
आपणाच आम्हाला चोरी करायला लागेल.
सगळे गावरान. वा,
आपण थोडी लागे येऊन.
हे हे मी आता म्हणलं तुम्हाला हा की हे सगळ्यात महत्त्वाचा विषय.
आताच म्हणला, आताच म्हणला.
ह्या याला पौष्टिक अन्न म्हणजे एवढंच आहे,
तुरी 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 आहे ना ती.
तुरीचा भुसका. आणि ह्याच्यावरच बोकडं सणसणीत वाटते चांगलं. आता किती बोकडं आहेत?
वीस बोकडे, वीस.
हा, सगळे मिळून.
हम्म.
वा, सगळे गावरान.
सगळे गावरान,
सगळे गावरानच आहे ना हे.
आता ते ह्याला घेऊन आला पाहिजे एकदा.
सगळे गावरान. कोणाला?
बिबी बिभीषणला.
कोणाला? बिभीषणला. त्याला आवड आहे, त्याला लय आवड आहे.
हा.
म्हणजे गावरान बोकडा असं सांभाळणं. किती महिने सांभाळता तुम्ही आता?
ते बारा महिने असतात आपल्याकडं, बारा महिने असतात.
हा, बारा महिने.